MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, होळी आणि धुळवड पार पडलेली आहे. अनेकांनी होळी खेळली, धुळवड खेळली, रंगोत्सव साजरा केला. मात्र हा रंगोत्सव साजरा करत असताना, होळी साजरी करत असताना अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे पेय पितात. आता हे कोणते पेय असतात हे विस्तृतपणे सांगण्याची गरज नाहीये. MAHA PRAPANCHचा प्रेक्षक वर्ग अत्यंत सुज्ञ आहे, त्यामुळे शीतावरून ते भाताची परीक्षा लगेच करू शकतात. त्यामुळे त्या पेयांची नावं घ्यायची काहीच गरज नाहीये. तर अशी पेय पिल्यानंतर, अशी पेय प्यायल्यानंतर, ती ग्रहण केल्यानंतर अनेक जणांचा मेंदू हा त्यांची साथ सोडतो आणि मग अनेक जण वाहवत जातात, भरकटतात आणि या भरकटलेल्या अवस्थेमध्ये ते काहीही बोलतात, अगदी असंबद्ध, ज्याचा कुठल्याही कुठल्या गोष्टीशी संबंध नाहीये अशा गोष्टींवर हे भरकटलेल्या मेंदूचे लोक बोलायला लागतात. आणि मग होळीच्या दिवशी, रंगपंचमीच्या दिवशी एप्रिल फुल करायला सुरुवात करतात. महाराष्ट्र प्रदेश congress चे माजी प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी सुद्धा शिमग्याच्या दिवशी एप्रिल फुल करून टाकलेला आहे. कसं ते एकदा nana patole यांच्याचकडून तुम्ही ऐका, म्हणजे ह्यावर आपल्याला छानपैकी व्यवस्थित थोडंसं बोलता येईल. तेव्हा नानांचा हा व्हिडिओ नक्की बघा.
त्यामुळे त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांच्या सुरक्षेच्या बद्दलची भूमिका मी या ठिकाणी मांडलेली आहे. बुरा न मानो होली है.
भाऊ, तुम्ही त्यांच्यासोबत आहे म्हणजे नेमकं काय? तुम्ही त्यांच्या जवळ जाणार की त्यांना तुमच्या जवळ बोलवणार?
आमच्याकडे बोलणार, आम्ही राष्ट्रीय पक्ष आमच्याकडेच त्यांना बोलवणार आम्ही, आणि आम्ही त्यांच्या सपोर्टला राहू. आम्ही वेळ आला तर त्यांना ते मुख्यमंत्र्याची सध्या होड लागलेली आहे दोघांमध्ये, तर एकाला काही दिवस एकाला काही दिवस, दोघांनाही मुख्यमंत्री बनवून टाकू.
नानाभाऊ, काय सांगाल? धुळवड आहे, सगळं विसरून कशा प्रकारे तुम्ही आपल्या विरोधकांना शुभेच्छा देणार आहात?
होली है बुरा न मानो होली है असं एक ब्रीद आपण घेऊन एक हसत खेळत या सणाला आम्ही साजरा करतोय. सर्वात पहिले मी महाराष्ट्राच्या जनतेला या होळीच्या सणाच्या मनापासून शुभेच्छा देतो. पहिले devendra fadanvis जे होते आमदार असताना आणि राज्यासाठी vidarbha साठी त्यांची ती लढाई राहायची, ती पुन्हा उभी व्हावी असं भूमिका माझ्या मित्रासाठी मी मांडेल. त्यांनाही होळीच्या शुभेच्छा आणि बुरा न मानो होली है.
भाऊ, दोन उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, अजितदादा पवार आणि eknath shinde, यांना तुम्ही कशा प्रकारे शुभेच्छा?
त्या दोघांची गत फार वाईट आहे. त्यांचं तर आता अशी परिस्थिती आहे की त्यांचा पक्ष पुढच्या काळात टिकेल की नाही टिकेल अशी पण भीती आता त्यांच्या मनात आहे. भाजप त्यांना काही जगू देत नाही आणि भाजपची ती सवय पण राहिलेली आहे. देशामध्ये त्यांनी ज्या ज्यांची अलायन्स केला त्यांना संपवून टाकलेला आहे. आता एकनाथ शिंदेच्या सगळ्या योजना बंद केल्या. त्यामुळे मला असं वाटतं की या दोघांनी अलर्ट झालं पाहिजे, सतर्क झालं पाहिजे. आम्ही आहोत सोबत. त्यामुळे त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांच्या सुरक्षेच्या बद्दलची भूमिका मी या ठिकाणी मांडलेली आहे. बुरा न मानो होली आहे.
भाऊ, तुम्ही त्यांच्यासोबत आहे म्हणजे नेमकं काय? तुम्ही त्यांच्या जवळ जाणार की त्यांना तुमच्या जवळ बोलवणार?
आमच्याकडे बोलणार, आम्ही राष्ट्रीय पक्ष, आमच्याकडेच त्यांना बोलवणार आम्ही आणि आम्ही त्यांच्या सपोर्टला राहू. आम्ही वेळ आला तर त्यांना ते मुख्यमंत्र्याची सध्या होड लागलेली आहे दोघांमध्ये, तर एकाला काही दिवस.
ऐकलं, nana patole यांचं म्हणणं असं आहे की एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यामध्ये सध्या धुसफूस सुरू आहे. म्हणजे या दोघांमध्ये धुसफूस नाहीये, तर यांची धुसफूस ही भारतीय जनता पक्षासोबत आहे, खास करून devendra fadanvis यांच्या बाबतीमध्ये. का तर अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे या दोघांनाही मुख्यमंत्री व्हायचं आहे. मात्र भारतीय जनता पक्षाकडे मजबूत संख्याबळ असल्या कारणाने हे होणे शक्य नाही. म्हणजेच महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना मुख्यमंत्री काही होता येणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? तर अशा परिस्थितीमध्ये अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनी आमच्याकडे यायचं. आमच्याकडे म्हणजे कोणाकडे? महाभकास आघाडीकडे. आणि मग nana patole हे sharad pawar यांना पटवणार, त्यानंतर उद्धव ठाकरेंची समजूत काढणार आणि मग 2.5 वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील राज्याचे आणि 2.5 वर्ष अजितदादा पवार हे राज्याचे मुख्यमंत्री असतील. म्हणजे दोघांनाही मुख्यमंत्रीपद उपभोगता येईल. आणि मग बाकीची जी खाती आहेत मंत्रिपदांची, ही भकास आघाडीचे 3 पक्ष आणि हे 2 पक्ष अशा 5 जणांमध्ये आपण वाटून घेऊ. असं काहीसं गणित nana patole यांनी मांडण्याचा प्रयत्न केलाय. आता हे खरंच टेक्निकली तरी पॉसिबल आहे का, हे एकदा चेक करून बघूया मित्रांनो. तर अजितदादा पवार यांच्याकडे आहेत 41 आमदार, एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत 56 आमदार. या दोघांच्या आमदारांची जर आपण बेरीज केली तर ती होते 97. यामध्ये आपण sharad pawar यांच्या राष्ट्रवादी congress गटाचे 10 आमदार जोडूया, म्हणजे हे होतात 107. आता या 107 मध्ये उबाठा गटाचे 20 आमदार जोडूया, म्हणजे हे होतात 127. आणि यामध्ये आता काँग्रेसचे 17 आमदार जोडायचे तर ही संख्या होते 144, म्हणजे 288च्या अगदी अर्धी. पण लागते किती? 145. म्हणजे तिथेही बहुमताचा प्रश्न निर्माण होणार आहे यांच्यासाठी, फ्लोअर टेस्ट घ्यावी लागणार यांना.
यांचं गणित असं आहे की मग बाकीचे काही निवडून आलेले जे आमदार आहेत, छोट्या पक्षांचे म्हणा किंवा अपक्ष, यांना आपण आपल्याकडे वळवूया आणि मग आपण 5 वर्ष व्यवस्थित या राज्यावर राज्य करूया. nana patole यांचं मुळात हे गणितच फोल आहे. ते कसं, तर एक तर बच्चू कडू म्हणा किंवा त्यांच्यासारखे इतर राजू शेट्टी वगैरे असे आमदार यंदा निवडूनच आलेले नाहीये. अपक्षांची संख्या अत्यंत कमी आहे आणि भारतीय जनता पक्ष हातावर हात ठेवून बसेल का हे सगळं असं सुरू झाल्यानंतर? हे शक्यच नाहीये. nana patole यांचं म्हणणं असं आहे की ही बोलणी करण्यासाठी तुम्हाला आमच्याकडे यावं लागणार आहे, कारण लोकसभेमध्ये आम्ही मोठे भाऊ ठरलेलो आहोत. शिवाय आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, हा मोठा पक्ष आहे, हा टोमणा आहे. शरदचंद्र पवार यांना हा टोमणा आहे नाना पटोलेंतर्फे. कसा, तर राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय स्तरावर किती आमदार खासदार आहेत? अजिबातच नाही. मग हे स्वतःच्या गटाला, स्वतःच्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष कसं काय म्हणून घेतात, स्वतःला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घेतात आणि स्वरा भास्करच्या नवऱ्याला, त्या फहाद अहमदला हे आपल्या गटाचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष बनवतात. यांचा पक्षच मुळात आता 3.5 जिल्ह्यांपेक्षाही पुढे राहिलेला नाहीये. तर मग ही राष्ट्रीयकरणाचं जे विनाकारण यांनी स्तोम सुरू केलेलं आहे हे बंद करावं, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे उबाठा गटाचा. उबाठा गटाचे जे 20 आमदार आहेत यापैकी 10 जण जे mumbai आणि आसपासचे आहेत, उर्वरित महाराष्ट्रात यांचं संख्याबळ फक्त 10, काँग्रेसकडे आहेत 17. यांची इतकी मारामार आहे, तुम्हाला सांगतो की यांच्याकडे विरोधी पक्ष नेता देण्यासाठीच सुद्धा संख्याबळ नाहीये तिघांचं मिळून. नुकतंच अर्थसंकल्पीय अधिवेशन घडलं, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा या सगळ्या विरोधी पक्ष नेत्यांना आपला विरोधी पक्ष नेता देता आलेला नाही. उद्धव ठाकरे यांनी भास्कर जाधव यांच्या शिफारसीचं एक पत्र पाठवलं, मात्र त्या शिफारसीच्या पत्रावर कारवाई काय झाली? काहीच नाही, शून्य. त्याचं कारण असं आहे की विधानसभा अध्यक्षांकडून सांगण्यात आलं होतं की उबाठा गटातर्फे आलेलं आहे हे, अधिकृतपणे तुम्ही तिघे पक्ष जे आहात ते तिघे पक्ष महाविकास आघाडीतर्फे नाव पाठवा ना. पण हे असं करत नाहीये, कारण तिघांनाही आपापल्या पक्षामध्ये विरोधी पक्षनेते तयार करायचे आहेत. अशा परिस्थितीमध्ये हे eknath shinde आणि अजितदादा पवारांना आमंत्रण देत आहेत की आमच्यासोबत या म्हणून आणि आपण सरकार स्थापन करूया. ज्या eknath shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यापासून जी कारणं देऊन ते वेगळे झालेले आहेत, ती कारणं आता लागू पडणार का? का मग असं होणार आहे की उद्धव ठाकरे यांच्या गटाचे, sharad pawar यांच्या गटाचे आणि congress चे जे काही आमदार निवडून आलेले आहेत ते सगळेच्या सगळे डिवाइड होणार, काही जण अजितदादांकडे जाणार, काही जण शिंदेकडे जाणार आणि मग सरकार स्थापन होणार आहे का? ही सुद्धा शक्यता धूसर आहे. कोण स्वतःच्याच हाताने स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेईल. तेव्हा होळीच्या दिवशी, शिमग्याच्या दिवशी, रंगपंचमीला म्हणा, यांनी जी बोंब मारलेली आहे ती नुसतीच बोंब नाही आहे, तर स्वतःचीच फसगत करून घेण्याची बोंब आहे. आपल्याकडे असं म्हणतात की एखाद्याचा जर तुम्हाला राग आलेला असेल तर त्याच्या नावाने बोंब मारा, म्हणजे तुमच्या मनातला राग निघून जाईल, अशी एक काहीतरी धारणा आहे. असं काहीसं nana patole यांनी केलेलं आहे का? यांना स्वतःचाच राग आला असावा म्हणून त्यांनी असं विधान केलं असेल का? की जसं या व्हिडिओच्या सुरुवातीला आम्ही सांगितलं की अनेक जण अनेक प्रकारचे पेय ग्रहण करतात, त्या पेयांचा अंमल इतका असतो की आपण काय बोलतोय हे आपल्याला सुद्धा अनेकदा कळत नाही. अशातनी काही अवस्था अनेकांची झालेली होती. nana patole यांच्या प्रस्तावावर असा काही प्रभाव होता का हे एकदा तपासून बघणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे, या अगोदर संजय राऊत सुद्धा या बाबतीमध्ये खूप बोललेले आहे. संजय राऊत यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की nana patole यांनी थोडंसं शिस्तीत बोलावं आणि गरजेपुरतंच बोलावं, उगाच विनाकारण बडबड करत बसू नये. आता nana patole यांनी जे विधान केलेलं आहे ना बघा, त्याच्यावर संजय राऊत यांची प्रतिक्रिया येणार म्हणजे येणार 100% आणि परत यांच्यामध्ये वाकयुद्ध सुरू होणार आहे. तर हे वाकयुद्ध आता कुठपर्यंत जातं हे सुद्धा आपण बघूया. त्याचे अपडेट्स काय आहेत ते सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू मित्रांनो. तेव्हा Maha Prapanchचे एपिसोड्स रेग्युलरली बघत चला. प्रपंच परिवारातर्फे आपण जे उपक्रम सुरू केलेले आहेत ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी, आपल्या शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, गुणवंतांसाठी, गरजवंतांसाठी आणि आपल्या बंधू भगिनींच्या रोजगारासाठी, ते सगळे उपक्रम जाणून घेण्यासाठी आणि प्रपंच परिवाराचे सदस्य बनण्यासाठी 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही सगळी माहिती तुम्हाला देऊ. हे सगळे उपक्रम आपण फक्त आणि फक्त प्रपंच परिवारातील सदस्यांसाठीच राबवत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर सदस्य बना, सभासद बना, संघटक बना, परिवार वाढवण्यासाठी आम्हाला मदत करा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली जी मेंबरशिप आहे ती पण या, जेणेकरून आपल्याला हे सगळे उपक्रम राबवण्यासाठी पाठबळ मिळेल.
मित्रांनो, आपण सदस्य नोंदणीसाठी ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत. ज्याची जी इच्छा तसं शुल्क तुम्ही देऊ शकता. ते कसं द्यायचं, कुठे पाठवायचं, कोणाला द्यायचं हे सगळं तुम्हाला आम्ही व्हॉट्सअपवर कळवू. तेव्हा 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.